मित्रांनो, लाडक्या बहिणींचे 14व्या हप्त्याचे एक महत्त्वाचे नवीन अपडेट आता समोर आलेले आहे, ज्याच्यामध्ये जो 14वा हप्ता आहे लाडक्या बहिणींचा तो साधारणतः आता ऑगस्ट संपलाय आणि आता ऑगस्ट संपून आता सप्टेंबर चालू झालेला आहे आणि सप्टेंबरची पण 10 तारीख उलटून गेलेली आहे. पण तरीही लाडक्या बहिणींचा 14वा हप्ता आहे तो अजून जमा झालेला नाहीये. तर तो फार वेळ लागलेला आहे ह्या वेळेला 14वा हप्ता येण्यासाठी. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओतून आनंदाची बातमी देते की 14वा हप्ता, लाडक्या बहिणींचा जो 14वा हप्ता आहे त्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि आजच माझ्या खात्यामध्ये 14वा हप्ता लाडकी बहीण योजनेचा जमा झालेला आहे. त्याचा स्क्रीनशॉट पाहिजे तर मी माझ्या स्क्रीनवर लावते, तुम्ही बघून घ्या. तर लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता माझ्या खात्यावर जमा झालेला आहे. पण ह्या वेळेला जो वेळ लागलेला आहे, ज्या बहिणींचा 14वा हप्ता जमा झालेला नाहीये किंवा ज्या बहिणींच्या खात्यात 14वा हप्ता जमा झालेला आहे त्यांच्यासाठी देखील लाडकी बहीण योजनेची ही नवीन लेटेस्ट अपडेट आलेली आहे की लाडक्या बहिणींचा जो 14वा हप्ता आहे तो फार वेळ लागलेला आहे. त्या हप्त्याला तो आता हप्ता कधी येणार? अनेक जण म्हणतायत की आमच्या खात्यावर पैसे आलेले आहेत, तर काही जण म्हणतायत आमच्या खात्यावर पैसे आलेच नाहीयेत. म्हणजे नाही आलेले ते अनेक जण आहेत, आमच्या खात्यावर पैसे आले नाहीयेत असे भरपूर जण आहेत, त्यांची संख्या खूप आहे. तर सगळ्यांच्या खात्यावर पैसे कधी येणार? लाडक्या बहिणींचा हा जो 14वा हप्ता आहे तो खरंच आला आहे का की फक्त अफवा आहे, किंवा ह्याची जी तारीख आहे ती कधी डिक्लेअर झालेली आहे का? सरकारने 14व्या हप्त्याची तारीख डिक्लेअर केलेली आहे का? तर सगळी डिटेल्समध्ये माहिती मी माझ्या या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.